श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. आज आपण बघणार आहे मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम घंटा का वाजवतात. आपण नेहमी बघतो, कुठल्याही मंदिरात जा, शिव मंदिरात जा, मारुतीच्या मंदिरात जा, कुठल्याही देवतांच्या मंदिरात जा, आपण गेल्याबरोबर आपण सर्वप्रथम घंटा वाजवतो. पण या घंटा वाजवण्यामागे नक्की काय कारण आहे हे आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. आपण कधीही मंदिरात प्रवेश केल्यानंतर प्रथम घंटा वाजवतो, यामागे शास्त्र आहे. घंटा वाजवून आपण देवाचं आपल्याकडे लक्ष तर वेधून घेतोच, पण घंटा वाजवल्यामुळे वातावरणात सकारात्मक कंपन निर्माण होतात. या कंपनांचा आपल्या शरीरावरही सकारात्मक परिणाम होतो. घंटेच्या आवाजामुळे आपल्या आसपासच्या नकारात्मक शक्ती दुर्बल होऊन नष्ट होतात आणि आपली एकाग्रता वाढवतात. मंदिरात घंटा वाजवून आपण आपल्यालाच भानावर आणत असतो. घंटानाद केल्यामुळे आपल्या मनात चालू असलेल्या इतर विचारांना विराम मिळतो आणि इतर विचार थांबतात. समोरील देवाच्या मूर्तीवर आपण चित्त एकाग्र करू शकतो. ज्या मंदिरात घंटानाद सतत चालू राहतो त्या देवस्थान जागृत देवस्थान बनते, कारण येथील देव घंटानादामुळे सतत जागा राहतो. प्राचीन काळापासून घंटा वाजवण्याची पद्धत रूढ आहे. घरातही देवांची पूजा करताना आपण घंटानाद करतो. पूजेमध्येही घंटेला विशेष स्थान असतं. घंटा वाजवल्याने पापलाक्षण होत असल्याचं पुराणांमध्ये सांगितलं आहे. घंटा वाजवल्यामुळे जो ध्वनी येतो तो ओंकाराच्या नादाशी साधर्म्य साधणारा आहे. सृष्टी निर्माण होताना हाच नाद घुमला होता. त्याच ध्वनीचं घंटानाद हा रूपक मानलं जातं. घंटेच्या आवाजामुळे आपल्याला परमेश्वराची अनुभूतीवर होतेच, म्हणजे परमेश्वराची अनुभूती तर होतेच, त्याचप्रमाणे आपल्या शरीरासाठीचेही काही फायदे आहेत. घंटेच्या आवाजाच्या कंपनाचा आपल्या शरीरावर सकारात्मक प्रभाव पडतो. घंटेच्या आवाजामुळे आपल्या डोक्यातील वाईट विचार संपून जातात आणि आपले विचार शुद्ध बनतात. पुरातन काळापासून मंदिरात घंटा लावली जाते. असे मानण्यात येते की ज्या मंदिरात घंटेचा आवाज सतत येत राहतो ते जागृत देवस्थान असते. धर्मपंडितांच्या म्हणण्यानुसार जेव्हा प्रलयकाळ जवळ येईल तेव्हाही असाच प्रकारचा नाद प्रगट होईल. घंटेच्या आवाजामुळे आपल्या डोक्यातील वाईट विचार संपून जातात आणि आपले नकारात्मक विचार शुद्ध बनतात. यामुळे मंदिरात गेल्यानंतर घंटी अवश्य वाजवली जाते. त्यामुळे आपणही कुठेही कोणत्याही मंदिरात जा तर सर्वप्रथम घंटा वाजवा देवाला नमस्कार करण्याच्या आधी, म्हणजे देव जागृत होईल आणि आपण जे आपले मागणे घेऊन देवाकडे आलो ते देव संपूर्ण करेल. तसा देव झोपलेला नसतोच, पण ही मान्यता आहे.
जे आपल्या मनात जे वाईट विचार असतात ते थांबवण्यासाठी, आपण देवापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या मनातील विचार, वाईट विचार, जे नकारात्मक विचार असतात ते थांबवण्याची गरज असते. म्हणून आपण आपल्यासाठी, देवासाठी नाही तर आपल्यासाठी आपण सर्वप्रथम घंटानाद करून नंतर मंदिरामध्ये प्रवेश केला पाहिजे. तर असा हा आजचा व्हिडिओ होता. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.